शिरसाळाला राहत होती मी. तिथं माझ्या बाबाच्या घरी मी होती. माझ्या आईनं तिथून आणली मला. तिथून आणल्यानंतर मग इथं आणले, मला त्रास केलं माझ्या आईनं. इथं म्हणजे दिगंबर भोसलेला घरी इकलं, किशोर का भोसलेच्या घरी इकलं, इकल्यानंतर मग शंकरच्या घरी इकलं, हरेलच्या घरी इकलं आणि शुभम काळेच्या घरी इकलं. हे 5 जणांच्या घरी माझ्या आईनं 1-1 2-2 लाखाला मला इकलं. हे 5 जणांच्या 2-2 1-1 लाखाला इकलं मला. इकल्यानंतर माझ्या आईनं होऊन मला इकलं. इकल्यानंतर त्यानं जोर जबरदस्ती केली माझ्यानंतर. दारू पाजवली जबरदस्तीनं, नशेच्या नावी मी नावी बिमार पडत होती तरी बी बिमार करून मला नशेच्या गोळ्या दिल्या होत्या, ते केल्या होत्या. गोळ्या धरून 15 दिवस मला घरात कोंडलेली होती. घरात कोंडून म्हणजे ते झाल्यानंतर मी माझ्या बाबाच्या घरी गेली. माझ्या बाबाच्या घरी गेली, केस त्याच्या नावाची तक्रार घेतली. तक्रार घेतली मी माझ्या बाबाचं मला तर तुम्ही LCB ऑफिसला वाशिमला जाऊन केस केली. मी केस केल्यानंतर माझ्या बाबाला मला धमकी फोनावर देत होते, धमकी देत होती मला माझ्या बाबाला. आणखी धमकी देऊन माझ्या बाबाला मला गोळ्या बंदूक लावत होते डोक्याला बंदूक. माझ्या बाबाला धमकी दिली. धमकी देऊन मग केस आपसमध्ये घरी केली आम्ही दोघ जणांचे इकडचे इकडचे होऊन केस केले. नंतर आपसमध्ये घरी केली आम्ही.
आता काय प्रॉब्लेम आहे तुझा?
मग परत मला त्यानं इकडं आणली. माझ्या आईनं मला परत मला घेऊन गेली तिथं. घेऊन गेल्यानंतर मला पहिले हरेलच्या पोराच्या घरी लग्न करून दिलं. लग्न करून दिलं मग तिथलचं तिथं राहू दिलं नाही, काही नाही. ते पोराची वय कमी होती, ते बी 15-16 वर्षाचंच होतं. त्याच्या घरी मला लग्न करून दिलं, त्याच्या बी घरी राहू दिलं नाही. मग अभिषेक चव्हाणच्या घरी मला लग्न करून दिलं. त्या पोराचे पोटाचे दिवस राहिले होते. दिवस राहिल्यानंतर माझं पोट पाडून टाकलं, मला मारलं आणलं. माझ्या नवऱ्याला अभिषेक बी मारलं आणलं, तर तुम्ही दिवस राहिले म्हणून माझी बायकोला ते म्हणत होते माझी बायकोचे पोट पाडू नको म्हणून. माझं पोट पाडल्यानंतर मला हा किशोर माझं तोंड धरलं, दिगंबर माझे गोळ्या पोट पाडायच्या गोळ्या टाकल्या माझ्या तोंडामध्ये. पोट पडलं, माझं पोट दुखत होतं. त्याच्यानंतर बी ते पोराला बी सोडून टाकलं, त्याचं बी लग्न मोडून टाकलं, त्याच्या बी घरात राहू दिलं नाही. मग बंटी काळ्याच्या घरी लग्न करून दिलं, त्याच्या सोबत लग्न करून दिलं. लग्न केल्यानंतर त्याच्या बी दोनदा मला दिवस राहिले होते. दोनदा बी दिवसाचे माझे असे पोट राहू दिलं नाही, काही नाही. पोट पाडून टाकले, ते बी राहिलं, त्या बी पोराच्या घरी राहू दिलं नाही, काही नाही. मग त्याचा फायदा उचलून निलेश बाबूशा पवारनं त्यानं बी माझ्यासोबत जोर जबरदस्ती केली. ते बी आता नाही का औरंगाबादच्या हर्सुल जेलमध्ये आहे. ते माझ्याच केसामध्ये ते हर्सुलला जेलमध्ये आहे औरंगाबादला.
ते बी असे माझ्या केसामध्ये ते फसलेलं आहे, ते बी जेलामध्येच आहे. असं माझ्यासोबत अशी घटना झालो म्हणून आणि मी मरायला, माझी बहिणी, दोन बहिणी येते त्याच्या, ते पोपड्याच्या गँग मधली येते. पोपड्यांना ते ना डकटी मारत होते, ते करत होते. ते पोपडे बी आता नाशिकला जेलामध्येच आहे. पोपडे जेलामध्ये असून बी ह्याला बाहेर ते हाताखालचे येतात, ते जसे जसं पोपडे म्हणत असेल तसं ते करतात आणि पोरीसोबतच असं करतात. आणखीन माझ्या दोन बहिणी येतात, माझ्यासोबत असं झालं, माझ्या दोन बहिणीसोबत बी असंच होत असेल, ते करत असेल. ते झाल्यानंतर बी मी एकदम अशी आत्महत्या करायला पळून गेली. मी आत्महत्या करायला पळून गेली एली पटरीवर. माझ्या आईनं त्यानं मला ओढून आणलं, मारलं, आणलं, तू कशाला हे करायली म्हणून, ते करायली म्हणून. मी आईला ओरडून ओरडून म्हणत होती, आई, मी काय तुझं करलं म्हणून माझ्यासोबत तिथली अन्याय करत होती तू म्हणून. ते मग तू माझी आई म्हणत होती, मला पैसे पाहिजेत म्हणे, तुमचं काही लाड नाही म्हणे. माझी आई अशी अशी म्हणून आम्हाला त्रास देत होती. माझे दोन बहिणी आहेत त्याच्या तिथं, अशी मला असं त्रास दिला, ते केला म्हणून. आणि म्हणून मी म्हणजे डोक्यात माझ्या आलं, मी आता इथं राहू राहून माझी आई होऊन मला अशी करू राहिली म्हणून मी मग पळून गेली. मग पळून गेली. माझी बहीण होती तिथं संजना, तिनं नवरा ते केला म्हणून तिचे ती ओळखची आहे म्हणून तिच्या घरी मी पळून गेली. पळून गेली तर माझी रीनाबाईनं मला साथ दिला, साथ दिला.
काय नाव आहे तुझ्या आईचं? पूर्ण नाव सांग तुझ्या आईचं.
वंदना बोटगू पवार.
बरं, आता काय त्रास आहे?
पण नवरा
आता काय त्रास आहे आणि कोणापासून त्रास आहे?
मला इथं काही माझी माझी आत्या लागते, तिच्या घरी मला तरच काही नाही. तिनं मला होऊन मला साथ दिला, मला रीनाबाईनं होऊन मला साथ दिला, तुला तुझ्यासोबत इथली अन्याय होते म्हणून तिनं मला साथ दिला, हे केला. तिला धमकी दिली, तिचे वावर दार गेलं, तिचं घर दार सोडून आम्ही इथं राहते ते करते. ती सडकावर माझ्यामुळे ती सडक्यावर राहू राहिली, ते करू राहिली म्हणून तिचे लेकर बाळ वाट वाट लागले. माझे दोन जेठ आहेत, एक रुपेश आणि चरण.
पूर्ण नाव सांग.
चरण शिंदे. काय? चरण बादल वाघरी आणि रुपेश मिलन शिंदे, हे दोन जण आल्या. दोन जणावला नाही का खोटी केस मध्ये त्याला केस लावली. ते काय म्हणते, माझे तिकडचे आई बाबाचे तिकडचे काय म्हणतात, ह्या पोरीला ते पळून गेली ना रीनाबाईच्या घरी ती पोरगी पळून गेली बरोबर तिच्या नवरा. आम्हाला तसं काहीच नाही सर. तिला नाही का माझ्या आईनं काय म्हणलं आणि ते पाच जणांना काय म्हणलं, या पोरीला मुंबईला जाऊन विकली. असं काहीच नाही. आम्ही समोर तिच्या घरी तिनं आम्हाला साथ दिला, ते गेला, आम्हाला काहीच नाही, त्याचं टेन्शन काहीच नाही. तिनं तिनं म्हणलं झुटी केस लावून ते आमचे दोन लोक जेलामध्ये येतं. जेलामध्ये असून त्यानं काय म्हणलं, पोरी आमच्या तिकडं दोन दोन दहा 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 लाखाला विकून दिले म्हणले, तिकडे दिले यशाच्या गल्लीमध्ये. आम्ही यशा असले असते ना तर कवाचे आम्ही हे मरून गे, आम्ही लय आमचं हे झालं असतं. पण माझ्या आईनं होऊन असं आमच्या सोबत पोरी, सख्खी पोरी असून तिनं इथला धिंगाणा आमचं वाटवा लावला.